राजा का बेटा ही राजा बनेगा ऐसा नहीं चलेगा. जो हकदार होगा, जो हक के लिए लढेगा, वही राजा बनेगा. सगळ्या लढाया जर ते जिंकले असतील, त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलं असेल, मग बोला आता वारसा हक्काचं काय? जाणीवपूर्वक आपण इतिहासातून प्रेरणा घेतली पाहिजे, तरच तुम्ही समाजकारण, राजकारण आणि स्वतःचं आयुष्य जगू शकता. पण टीका करायची म्हणून टीका केली जाते. मुलीनं प्रतिनिधित्व मागितलं म्हणून तुम्हाला जर दुसऱ्यासाठी यांच्यावर टीका करणार असेल तर खुद के भी गिरेबान में झांक के देखो, आपके घर में भी घरानीशाही ही पलती है. वारसा हक्काने काहीच मिळत नसतं. फार तर वारसा हक्काने तुम्हाला प्रॉपर्टी मिळू शकते. वारसा हक्काने तुम्हाला राजकीय वारसा मिळू शकत नाही. वारसा हक्काने तुम्हाला कर्तृत्व विकत घेता येत नाही. आणि ही गोष्ट खरी आहे मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जे सुप्रियाताईंच्या बाबतीत बोललात की वारसा हक्काने तुम्हाला राजकीय वारसा त्या ठिकाणी मिळवायचा असेल तर तो तुम्हाला स्वतःच्या कर्तृत्वावर मिळवावा लागेल. तुम्ही पैशाचे, जमिनीचे वारसदार असू शकता, संपत्तीचे वारसदार असू शकता, रक्ताचे वारसदार असू शकता, परंतु तुम्ही कर्तृत्वाचे आणि संघर्षाचे वारसदार असू शकत नाही. ही गोष्ट खरी आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी सुद्धा आहे की ज्यांच्या रक्तामध्ये संघर्ष आहे आणि ज्यांना काहीतरी करायचंय, मिळवायचंय, इमानदारीनं सगळं समाजहितासाठी घालवायचंय, त्यांना राजकीय वारस्याची सुद्धा गरज लागत नाही. उदाहरणच घ्यायचं झालं तर ब्रँड म्हणून आपण कुठलाही एखादी गोष्ट करत असताना आपण तो ब्रँड वापरलेला असतो म्हणून कदाचित आपल्याला माहीत असतं, परंतु अशा काही जुन्या गोष्टी आहेत, जुन्या पुराणात, इतिहासात, की ज्या गोष्टी ह्या तुम्हाला परंपरेने या ठिकाणी मिळालेल्या आहेत, ते त्यांनी त्यांच्या क्वालिटीच्या जोरावरती मिळवलं. शिक्षकाचा पोरगा शिक्षकच होईल असं काही नसतं, राजकारण्याचा मुलगा मुलगी राजकारणीच होईल असंही काही नसतं, उद्योगपतीचा पोरगा उद्योगपतीच होईल असंही काही नसतं. त्याला ज्याच्यात करिअर करायचंय आणि स्मार्ट वर्क करून ज्याला कर्तृत्व सिद्ध करायचंय तोच माणूस आपलं कर्तृत्व सिद्ध करू शकतो. याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसचं अर्थात शरद पवार साहेबांचं, अर्थात शरद पवार साहेबांना मानणाऱ्या आमदारांचं, खासदारांचं, त्यांच्या कार्यकर्त्याचं, त्यांचं हक्काचं त्या ठिकाणी पक्षचिन्ह गेलं, पक्षाचं नाव गेलं. वडील राष्ट्रीय अध्यक्ष आहेत म्हणून मुलगी कार्याध्यक्ष झाली, मुलीला सगळं मिळालं पाहिजे असं वाटत असताना किंवा मिळेल अशी अपेक्षा असताना अजितदादांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केलं आणि ते बाजूला पडले. निवडणूक आयोगाकडे हा सगळा संघर्ष सुरू होता, म्हणूनच मी सांगितलं की निवडणूक आयोगाने सांगितलं पक्ष संघर्षाचा परत शिवसेनेसारखा वाद ज्यावेळेस NCP मध्ये झाला त्यावेळेस अजितदादांसहित सगळ्यांनी टीका केली, त्याच्यात माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा होते. ते स्पष्ट म्हणाले की तुम्ही संपत्तीचे वारसदार असू शकता, पण संपत्तीवर हक्क दाखवत असताना तुम्ही त्यांच्या पक्षावर, त्यांच्या कर्तृत्वावर किंवा त्यांनी जे काही सगळं निर्माण केलं याच्यावर हक्क दाखवू शकत नाही किंवा तुम्ही ते टिकवू शकत नाही. त्याच्यात एक गोष्ट लक्षात आली मित्रांनो, आपल्याला काही लोकांना विचारावं लागेल किंवा त्यांच्याविषयी चर्चा करावी लागेल. वारसा हक्काचीच चर्चा करायची असेल तर ज्या मुख्यमंत्री महोदयांनी टीका केली त्यांचाच मुलगा खासदार आहे, मग ही घराणेशाही नाही का, वारसा हक्क नाही का? आपण थोडं मराठवाड्यामध्ये फिरू. माननीय विलासराव देशमुख साहेब असतील, त्यांचे चिरंजीव आहेत, वारसा हक्काने ते दोघंही आता आमदार आहेत आणि देशमुख साहेबांच्या आशीर्वादाने आणि अर्थात परंपरेनुसार त्यांच्या सगळ्या गोष्टीवर त्या दोघांचा, अर्थात तिघजण आहेत परंतु एक दोन नेते आहेत आणि एक अभिनेता आहे, परंतु वारसा त्यांचाच चालवतात, तोच वारसा पुढे घेऊन चालतात, मग त्यांना त्याचा लाभ झाला नाही का? पंकजाताई मुंडे असतील किंवा त्यांच्या भगिनी असतील, त्या सुद्धा गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा चालवतात, अर्थात त्या संपत्तीच्या आणि राजकीय वारसदार म्हणून सुद्धा काम करतात. देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांच्या मातोश्री ह्या राजकारणामध्ये होत्याच, मग ते त्या ठिकाणी वारसा चालवत नाहीत का? एवढंच काय, विदर्भात थोडं अजून फिरूयात. बरेच विदर्भातले असे नेते आहेत जे परंपरेनुसार, आशिष देशमुख साहेब असतील, तुम्हाला कित्येक उदाहरणं देता येतील, परंतु या सगळ्या गोष्टीचा एक विचार जर केला तर कोकणात असेल राणे साहेबांच्या निमित्ताने, राणे साहेब शिवसेनेमध्ये होते, मुख्यमंत्री होते, त्यांची मुलं आमदार होते, पूर्वी एक खासदार होता, तो राजकीय वारसा नाही का?
पश्चिम महाराष्ट्र तर धुतला तर नुसते नेतेच नेते आणि त्यांचे वारसदार सापडतात. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा तीच परिस्थिती आहे, खानदेशात सुद्धा तीच परिस्थिती आहे. विखे पाटील साहेब असतील किंवा इकडं हर्षवर्धन पाटील साहेब असतील, अहो पवार साहेबांचंच उदाहरण घ्या, अजितदादा त्यांच्याच मुशीतले, सुप्रियाताई असतील किंवा रोहित पवारांपर्यंत हा राजकीय वारसा आहे. सगळ्याच नेत्यांचा सगळा राजकीय वारसा आहे, फक्त दुसऱ्यावर टीका करण्यात वेळ घालवतात, हाच काय तो फरक आहे. पण तुम्हाला सत्ता संपत्ती मिळू शकते, लोकांचं प्रेम मिळू शकत नाही, मग ते मिळवावं लागतं. उदाहरणार्थ उद्धव ठाकरे साहेब, बाळासाहेब ठाकरेंचा वारसा आहेच, पण त्यांना प्रबोधनकार ठाकरेंचा होता. उद्धव ठाकरेंचा वारसा आहेच, पण आदित्य ठाकरेंना वडिलांचा, आजोबाचा आणि पंजोबाचा सगळ्यांचा राजकीय वारसा आहे. पण कर्तृत्वाच्या जोरावर, मेरिटच्या जोरावर लोकांमध्ये फिरून त्यांना सुद्धा राजकीय त्या ठिकाणी क्रांती करावी लागते, संघर्ष करावा लागतो, वेळ द्यावा लागतो. हा सुद्धा इतिहास आहे. काँग्रेसमध्ये घराणेशाही आहे, वारसा हक्काने नेते मोठे झालेत. भाजपमध्ये घराणेशाही आहे, वारसा हक्काने नेते मोठे झालेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घराणेशाही आहे, वारसा हक्काने लोक मोठे झालेत. मनसेमध्ये तेच आहे. अजून कुठलाही पक्ष घ्या, मी, माझं बाल्या, माझी बाली आणि हे महाराष्ट्र आमची 10 बाय 10ची खोली, टप्प्याटप्प्याने सगळे आपल्याला आपल्याच घराकडे ओढण्याचा प्रयत्न करतात. मग हा जर वारसा हक्कच असेल आणि तुम्हाला सगळं मिळणार असेल आणि मिळवायचं असेल तर तुम्ही लोकांचा विचार करणार आहात की नाही? तुम्ही टीका करा दुसऱ्यावर. जसं राष्ट्रवादीने सांगितलं, त्यांचं पक्षचिन्ह गेलं, ते म्हणले घड्याळ घेऊन काय कराल, मनगट आमच्या सोबत आहे, अख्खा माणूस आमच्या सोबत आहे. हे राजकीय भूमिका आणि राजकीय गणित जरी असली तरी राजकारणाच्या दृष्टिकोनातून कसा विचार केला जातो, कसा विचार महाराष्ट्रासमोर मांडला जातो, महाराष्ट्रासमोर ठेवला जातो, याचा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वकर्तृत्वावर स्वराज्य निर्माण केलं. त्यांनी वारसा हक्काने नाही मिळवलं, तर त्यांनी मावळ्यांना सोबत घेऊन स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनले. छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे चिरंजीव म्हणून नाही, तर लहानपणापासून ते स्वराज्याचं बाळकडू पाजलं गेलं. किती लढाया त्या ठिकाणी संभाजी महाराजांनी केल्या आणि किती हरले. तुम्ही हरले ह्याचं उत्तरच तुम्हाला सापडू शकत नाही. सगळ्या जिंकल्याची नोंद आहे. सगळ्या लढाया जर ते जिंकले असतील, त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलं असेल, मग बोला आता वारसा हक्काचं काय.
जाणीवपूर्वक आपण इतिहासातून प्रेरणा घेतली पाहिजे, तरच तुम्ही समाजकारण, राजकारण आणि स्वतःचं आयुष्य जगू शकता. पण टीका करायची म्हणून टीका केली जाते. मुलीनं प्रतिनिधित्व मागितलं म्हणून तुम्हाला जर दुसऱ्यासाठी यांच्यावर टीका करणार असेल तर खुद के भी गिरेबान में झांक के देखो, आपके घर में भी घराणेशाही ही पलती है. हे कळायला दुसऱ्या एखाद्या मार्गदर्शकाची किंवा कान टोचणाऱ्यांची गरज नाही. म्हणून सांगतोय, तुमच्यात जर कर्तृत्व असेल, तुमच्यात जर इच्छाशक्ती असेल, तुम्हाला जर वेळ द्यायचा असेल, तुम्हाला जर खरंच काहीतरी वेगळं करायचं असेल तर, आणि तुम्हाला जर चांगला तुमच्यासोबत विचार असेल तर तुम्ही स्वतःच्या पायावर काहीही चांगलं घडवू शकता. तिथं वारसा हक्कापेक्षा तुमच्या कर्तृत्वाला महत्व आहे. म्हणून राजा का बेटा ही राजा बनेगा ऐसा नहीं चलेगा. जो हकदार होगा, जो हक के लिए लढेगा, वही राजा बनेगा. हा इतिहास आहे आणि हा उद्याचा इतिहास सुवर्णाक्षराने लिहिला जाईल आणि त्यासाठी संघर्ष करावा लागेल, लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.